नमस्कार, शासन जरा यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी Breaking News म्हणजे अन्यथा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै 25चे वेतन मिळणार नाही. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. ही बातमी राज्य कर्मचाऱ्यांच्या वेतनासंदर्भात आहे. खरे तर राज्य शासनाच्या काही विभागामधील कर्मचाऱ्यांसाठी परिपत्रक काढण्यात आले. या परिपत्रकानुसार जे कर्मचारी आधार बेस प्रणालीच्या माध्यमातून आपली उपस्थिती दर्ज करणार नाही त्यांना त्यांचे वेतन मिळणार नाही. आधार बेस प्रणालीच्या माध्यमातून उपस्थिती दर्ज न करणाऱ्या कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्याचे वेतन मिळणार नाही, अशा पद्धतीचे परिपत्रक काही विभागातून जारी करण्यात आले असल्याची माहिती समोर आली आहे. भारतवर्षातील सर्व सरकारी आस्थापनेमध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांच्या हजेरीसाठी आता एक नवीन प्रणाली वापरली जात आहे. ही नवीन प्रणाली आधार बेस प्रणाली आहे. या सदर आधार बेस प्रणालीच्या माध्यमातून सरकारी कर्मचाऱ्यांना सकाळी ऑफिसमध्ये येताना इन आणि सायंकाळी सुट्टीच्या वेळी आउट करणे आवश्यक आहे. दरम्यान आता या पार्श्वभूमीवर राज्य शासनातील काही विभागातून परिपत्रक जारी करण्यात आले आहे. आधार बेस प्रणालीच्या माध्यमातून जे कर्मचारी आपली उपस्थिती लावणार नाही त्यांना जुलै महिन्याचे वेतन मिळणार नसल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. 1 जुलै 25 पासून कर्मचाऱ्यांना त्यांच्या आधार बेस प्रणालीच्या माध्यमातून हजेरी लावावी लागणार आहे. दुसरीकडे कर्मचाऱ्यांकडून राज्यातील काही भागामध्ये अजूनही नेटवर्कची समस्या आहे, म्हणून त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांना आधार बेस प्रणालीच्या माध्यमातून उपस्थिती दर्ज करताना अडचणी येत असल्याची बाबही निदर्शनात आणून दिली जात आहे. आधार बेस प्रणाली नक्की फायद्याची ठरणार आहे, पण काही प्रणाली ज्या ठिकाणी नेटवर्क नाही त्या ठिकाणी स्पेशल फेल ठरते. त्यामुळे ज्या ठिकाणी नेटवर्कची समस्या तेथील कर्मचाऱ्यांसाठी काय उपाययोजना केली जातील हे पाहणे आता उत्सुकतेचे राहणार आहे. धन्यवाद.